महापालिका आयुक्त शीतलतेली उगले यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी नियुक्ती झालेले धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास सोलापूर महानगरपालिकेमध्ये येऊन आयुक्त शीतलतेली उगले यांच्याकडून पदभार स्वीकारला नव्या आयुक्त आय। ओंबासे यांनी महापालिका आयुक्त पदाचा पदभार घेण्यापूर्वी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतले त्यानंतर त्यांचे महापालिकेत आगमन झाले पदभार घेतल्यानंतर माध्यमाशी बोलताना आयुक्त ओंबासे म्हणाले शीतलतिली उगले यांची प्रलंबित सर्व कामे पूर्ण करण्यावर भर राहील महानगर एनारा सोलापूर महानगरपालिकेत येणाऱ्या प्रत्येक नागरिकांच्या चांगल्या सुविधा मिळतील याकडे लक्ष दिले जाईल त्याचबरोबर सोलापूर शहराच्या पाण्याचा प्रश्न कायमच चर्चेचा राहिलेला आहे

बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छा बाब दिलेले आहेत तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांनी जे काही समस्या असतील वगैरे लवकर लवकरच मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी सगळ्यांसाठी ओपन राहील जेव्हा कोणाला अडचण असेल तिथे कोणी आमच्या काय येऊ शकतात तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडम मी आता माझ्या ज्या घर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे सर कोणत्या विषयांना प्राधान्य असणार सर एक मिनटाचं तर उडिओ अपेक्षित आहे काहीच होणार साधारणतः आपल्याकडे जे अपेक्षित आहे पाणी आहे जसं आपल्याला माहिती का आपला सोलापूरचा लोहराल जेवराफी आहे त्याच्यासाठी पाणी आहे काचऱ्याचा विषय असेल त्याचबरोबर आपलं जे स्वभाव उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल आणि जसं अजून पहिली म्हणजे पहिलीच म्हणजे महानगर आपल्याच काम आहे मी हळूहळू समजून घे सर साधारण अर्धा दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची आय विल बी टू यू आन्सर बेटर थँक्यू सर या आठवड्यापर्यंत मी आढावा घेतो आणि सर्वांचं मी दिलगिरी व्यक्त करतो की सर आता काही जणांना मी सकाळी अकराचा मेसेज दिला होता आणि पण काही कारणामुळे माननीय पालकमंत्री मोदी यांनी तिथं सांगितल्यामुळे मला थोडा उशीर दिला थँक्यू